सर कोरेगाव सर कोरेगाव भीमा आयोगासमोर पुन्हा अ, चौकशी झालेली आहे, जबाब नोंदवण्यात आलेला आहे. काय नेमकं आज झालं, अ, कुठल्या कुठल्या गोष्टी पुन्हा समोर आल्या?
ते मागच्या तारखेला लेखी सबमिशन जे आहे, रिटन आर्ग्युमेंट जे आहेत, त्या सबमिट करण्यात आल्या होत्या आणि त्या सबमिट करताना एक मुद्दा आम्ही त्या ठिकाणी मांडला होता की पोलीस कमिशनर पुणे आणि ग्रामीणचे असणारे एस पी या दोघांचंही वेगवेगळं व्हर्जन आहे. ग्रामीण पोलीस हे असणारा मिलिंद एकबोटे आणि भिडे यांच्यावरती इशारा करते आणि मुंबई सॉरी पुणे कमिशनर जे आहे ते नक्षलवाद्यांवरती इशारा करते अशी असणारी परिस्थिती आहे. म्हटलं याच्याच बरोबर असणारा एक तिसरा अँगल आहे आणि तो म्हणजे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री शरदजी पवार यांनी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना एक पत्र लिहिलं होतं आणि ते पत्र लिहित असताना त्याच्यामध्ये राईट विंग जे आहे या राईट विंग वरती त्यांनी असताना ब्लेम ठेवला होता अशी असणारी परिस्थिती आहे. तर कमिशनने असं मांडलं की त्या आमच्या समोर त्याच्या संदर्भातली कुठलीच कागदपत्र आलेली नाही. तर मी त्यांना असणारं ती जी कागदपत्र आहेत, बातम्या आलेल्या आहेत, या सगळ्या आपल्या समोर सादर करतो असं आश्वासन दिलं होतं ते मागितल्यानंतर आणि आज ते पूर्णपणे सादर करण्यात आलेलं आहे. ते पत्र वाचल्यानंतर कमिशनचं ओपिनियन असं झालेलं आहे आणि ते ठामपणे आज काही म्हणाले नाही, पण इंडिकेशन त्यांनी असं त्या ठिकाणी दिलेलं आहे की अजून एकदा आपल्याला हिअरिंग घ्यावी लागेल आणि त्या हिअरिंगमध्ये शरद पवारांचं जे हे म्हणणं आहे, राईट विंगचं जे आहे ते म्हणणं आणि त्यांनी लिहिलेलं पत्र या संदर्भातलं पुन्हा साक्षी घेण्याची आवश्यकता आहे का ते ते तपासणार आहेत आणि कळवणार आहेत अशी असणारी परिस्थिती आहे.
पत्रात नेमकं काय होतं सर?
आणि शरद पवारांना बोलवणार आहेत का त्यासाठी?
हा, ते त्यांनी एक्झामिन करतो असं त्या ठिकाणी म्हटलेलं आहे.
नाव आलं त्या दिवशी माझ्या अंदाजाने इथली पॉलिटिकल सिस्टम त्यांचाही राजीनामा मागितल्याशिवाय राहणार नाही.
साहेब, मात्र अ, भ्रष्टाचाराचे धनंजय मुंडेंवर आरोप होत आहेत. या भ्रष्टाचाराच्या आरोपांमुळे तरी धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा असं वाटत नाही का तुम्हाला? मंत्रिमंडळाच्या मंजुरीशिवाय दोनशे कोटी उचलले असा एक आरोप होतोय. अंजली दमानिया.
हा, पण ते सिद्ध असं हे सिद्ध झालं पाहिजे ना.
अंजली दमानिया वारंवार आरोप करतायत.
ते करू द्या ना. त्यांनी का त्यांनी असणार तुमच्या पुढे येऊन आरोप करण्यापेक्षा कोर्टात जाऊन का करत नाहीत?
त्यांनी आतापर्यंत केलेले आरोप
प्रॉपर प्रॉपर असणार प्रॉपर फोरम तुम्ही नाही आहात.
हे पण
त्याच्यामुळे असणार तुम्ही त्या सरपंचासारखं वागू नका. सरपंचाला कायद्याने इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर केलेला आहे, कायद्याने कारवाई करण्याचा अधिकार त्या ठिकाणी दिलेला आहे आणि कायद्याने त्याला शिक्षा देण्याचा सुद्धा अधिकार दिलेला आहे सरपंचाला. तो अधिकार पत्रकारांना अजून दिलेला नाही किंवा चॅनलला कुठल्याही दिलेला नाही.
नाही, पण अंजली दमानिया यांनी आरोप
सर, ठीक आहे, पण सोलापूर
तुम्ही असणारा हे जे आहेत सगळे आरोप तुम्ही कोर्टात का करत नाही? आणि जसं कोकाटेंना कोर्टाने असताना सजा दिली त्या ती सिस्टम का नाही फॉलो करत?
पंच्याण्णवचा प्रश्न सर.
अंजली दमानिया यांनी आतापर्यंत आरोप केले, मात्र ते कोर्टापर्यंत म्हणजे देवेंद्र फडणवीस असतील, अजित पवार असतील, ते टिकले नाही. मग हे आरोप कुठल्या बेसवर करतायत तुम्हाला?
माझं म्हणणं असं आहे की त्यांनी उलटा त्यांच्यावरती असताना मानहानीचा दावा केला पाहिजे.
साहेब,
कोरेगाव भीमा चौकशी आयोगाला
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नाराज असल्याची चर्चा आहे अ, फडणवीसांवर, मुख्यमंत्र्यांवर.
फडणवीसांनी त्यांचे निर्णय काही रद्द केले.
काय असं तुम्हाला काय वाटतं?
दोघांमध्ये घमासान युद्ध चाललंय याच्याबद्दल दुमत नाही. अं, कुरघोडी करण्याचा प्रयत्नही चाललेला आहे हेही बरोबर आहे त्याच्यामध्ये. परंतु हे युद्ध कुठपर्यंत चालेल आणि कधीपर्यंत चालेल याचा काही सांगता येत नाही अशी परिस्थिती आहे.
पण निष्कर्ष काय निघेल, तुम्हाला काय वाटतं?
मी आता काही सांगू शकत नाही.
तिसरी शिवसेना.
कोरेगाव भीमा चौकशी आयोगाला फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ मिळाली आहे.
Thank you.
आता ती मुदत संपण्याची शक्यता वाटते आणि आपण पवार साहेबांच्या संदर्भातलं काही डॉक्युमेंटेशन आयोगाला सादर केलेलं आहे. त्याच्यामुळे आणखीन काही हिअरिंग होण्याची शक्यता वाटते. त्याच्यामुळे मुदतवाढ परत मिळू शकेल.
ते मदत आता हे त्याचीही चर्चा झाली त्या ह्याच्यामध्ये, तर आम्ही त्यांना म्हटलं की <clears throat> आम्ही सरकारला हे करू, म्हणजे कमिशनचा निर्णय झाला शरद पवारांना बोलवायचा, मग आम्ही असणारा शासनाला म्हणू की यांना असणारा मुदतवाढ द्या म्हणून.
कारण आयोग आत- अंतिम आहे अहवाल तयार करण्याच्या तयारीत आहे. तर बऱ्याच वकिलांचे काही रिटन आर्ग्युमेंट्स आलेले आहेत.
ते रिटर्न आर्ग्युमेंट आलेले आहेत, एक्झामिनेशन झालेलं आहे, सगळं झालेलं आहे. परंतु हा जो त्या काळी असणारा जो मुद्दा तपासला गेला पाहिजे होता तो तपासला गेला नाही, म्हणून असणारा मुदत त्यांनी जर ठरवलं बोलवायचं तर मुदतवाढ मिळाली पाहिजे हे आम्ही पत्र देऊ तिथे.
सर, सोलापूरकरच्या बाबतीत खरं तर खूप जुना विषय झालाय, पण सोलापूरकरांनी माफी काही मागितली नाहीये. पहिलं छत्रपती शिवाजी महाराजांचं विधान जे तुम्ही ऐकलं असेल, दुसरं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं विधान. सरकारकडून कुणीही बोललं नाहीये. सीपी म्हणतात की आम्हाला आक्षेपार्ह काही वाटत नाहीये. राहुल सोलापूरकरच्या विधानावर आंबेडकरांचे वंशज म्हणून आणि छत्रपती शिवरायांचे देखील वैचारिक वंशज म्हणून तुम्हाला वाटतं सोलापूरकरांवर कारवाई झाली पाहिजे आणि अशा लोकांना
अशी अशी भांडुगळं जी आहेत ना लय आहेत, त्याच्यामुळे भांडुगळांकडे आम्ही कधी लक्ष देत नाही. Thank you, thank you.
सरकार गुन्हा दाखल करत नाही साहेब, संरक्षण दिलं मोठं त्याला.
क्लीन चिट क्लीन चिट दिली सरकारला.